नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज.
राज्यभरात आजपासून 12वीच्या बोर्ड परीक्षांना सुरुवात झाली असून नाशिक जिल्ह्यातील कळवण तालुक्यातही परीक्षेचा श्रीगणेशा झाला आहे. कळवण येथील RKM विद्यालयात 12वीच्या परीक्षेसाठी कडेकोट बंदोबस्तात आणि अत्यंत शिस्तबद्ध वातावरणात परीक्षेला सुरुवात झाली आहे. या परीक्षा केंद्रावर यंदा तब्बल 839 विद्यार्थी परीक्षा देणार असून संपूर्ण यंत्रणा सज्ज असल्याची माहिती देण्यात आली आहे. आजपासून राज्यभरात इयत्ता 12वीच्या बोर्डाच्या परीक्षांना सुरुवात झाली आहे. कळवण एज्युकेशन सोसायटी संचालित RKM विद्यालय, कळवण येथे 12वीच्या परीक्षेचे अत्यंत नियोजनबद्ध पद्धतीने आयोजन करण्यात आले आहे. या परीक्षा केंद्रावर यंदा एकूण 839 विद्यार्थी परीक्षेसाठी प्रविष्ट झाले असून विद्यार्थ्यांची संख्या लक्षात घेता 34 परीक्षा ब्लॉक्स, दालने तयार करण्यात आले आहेत. प्रत्येक ब्लॉकमध्ये CCTV कॅमेऱ्यांची व्यवस्था करण्यात आली असून पर्यवेक्षकांच्या देखरेखीखाली परीक्षा पारदर्शक वातावरणात सुरू आहे. विद्यार्थ्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये तसेच शांत आणि तणावमुक्त वातावरणात परीक्षा देता यावी यासाठी शाळेच्या वतीने आवश्यक त्या विशेष सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. परीक्षा केंद्रावर कोणत्याही प्रकारचे गैरप्रकार घडू नयेत यासाठी चोख पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. तसेच परीक्षा हॉलमध्ये प्रवेश करण्यापूर्वी विद्यार्थ्यांची कसून तपासणी करण्यात येत आहे. विद्यार्थ्यांना परीक्षा सुरू होण्याच्या किमान अर्धा तास आधी केंद्रावर पोहोचण्याच्या सूचना देण्यात आल्या होत्या आणि त्या सूचनांचे पालक व विद्यार्थ्यांनी काटेकोरपणे पालन केल्याचे चित्र दिसून आले. सकाळी परीक्षा केंद्रावर आलेल्या विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर थोडी धाकधूक तर थोडा आत्मविश्वास पाहायला मिळाला. यावेळी RKM विद्यालयाचे मुख्याध्यापक आणि शिक्षक वृंदाने सर्व 839 परीक्षार्थींना गुलाब पुष्प देऊन शुभेच्छा दिल्या. या परीक्षा केंद्राला गट शिक्षण अधिकारी PP Mahale, केंद्र संचालक AS Bhusare, उपकेंद्र संचालक NN आहेर तसेच HR गवळी यांनी भेट देत पाहणी केली. GD Raundal, मुख्याध्यापक, RKM विद्यालय, कळवण यांनी प्रखर न्यूजशी बोलताना सांगितले की, आम्ही परीक्षेसाठी पूर्णपणे सज्ज आहोत. 34 ब्लॉक्समध्ये सर्व नियमांचे पालन करून परीक्षा सुरळीत पार पडेल याची आम्ही खात्री केली आहे. एकंदरीतच कळवण येथील RKM विद्यालयात 12वीची परीक्षा शांत, सुरक्षित आणि शिस्तबद्ध वातावरणात पार पडत असल्याचे चित्र आहे. प्रखर न्यूजसाठी दीपक बागुल, कळवण.
नमस्कार सर.
नमस्कार, मी मुख्याध्यापक GD Raundal, RKM माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, कळवण. आज आमच्या केंद्रामध्ये इयत्ता 12वीच्या परीक्षेला सुखरूप सुरुवात झाली. आमच्या केंद्रामध्ये 839 विद्यार्थी प्रविष्ट झाले होते. आम्ही प्रत्येक वर्गामध्ये CCTV camera बसवलेला आहे. पूर्ण बिल्डिंग आमची CCTV कॅमेऱ्याच्या अंतर्गत आलेली आहे. आम्ही विद्यार्थ्यांना वर्गात पाठवताना प्रत्येक विद्यार्थ्याची झडती घेऊन आम्ही वर्गात पाठवलेला आहे आणि कोणताही अनुचित प्रकार घडू नये, बाहेरून आम्ही पोलीस बंदोबस्तामध्ये अगदी चोख वातावरणामध्ये आजची परीक्षा आम्ही सुखरूप सुरुवात केलेली आहे. आणि विशेष आनंदाची बाब म्हणजे बाहेरचे बैठे पथक येऊनही आमच्या केंद्राबद्दल त्यांनी समाधान व्यक्त केलेलं आहे. अपेक्षा व्यक्त केली की अशाच प्रकारे उर्वरित पेपर विद्यार्थ्यांनी द्यावेत. मीही विद्यालयाच्या वतीने सर्व विद्यार्थ्यांना परीक्षेच्या शुभेच्छा केल्या आणि अशाच पद्धतीने निकोप वातावरणामध्ये परीक्षा पार पडण्यासाठी आमच्या सर्व सहकाऱ्यांना सहकार्य करण्याचे आश्वासन केलेलं आहे. धन्यवाद.
नमस्कार सर.
नमस्ते.
आज तुम्ही 12वीच्या बोर्डाचा पहिला पेपर होता, त्या संदर्भात कुठकुठल्या पद्धतीचं नियोजन करण्यात आलेलं?
कळवण गट शिक्षणाधिकारी श्री PP Mahale. Kalwan गटामध्ये इयत्ता 12वी फेब्रुवारी आणि मार्च 2026 या परीक्षेसाठी एकूण 5 केंद्र निश्चित केलेले आहेत. त्यामध्ये कळवण RK महाविद्यालय, दुसरं उच्च माध्यमिक सायन्स अभोणा, तिसरं शासकीय आश्रमशाळा नरूळ, चौथं शासकीय आश्रमशाळा दळवट आणि पाचवं शासकीय आश्रमशाळा खिराड. या पाचही केंद्राचं परीक्षेपूर्वी पूर्वतयारी केली असून एकूण 563 विद्यार्थी या परीक्षेसाठी प्रविष्ट आहेत. या विद्यार्थ्यांची आज दिनांक 10/2/2026 रोजी पहिला पेपर अतिशय सुरळीतपणे पार पडला आहे. या पाचही केंद्रातील केंद्र संचालकांना स्पष्ट सूचना दिल्या आहेत की परीक्षा कॉपीमुक्त वातावरणात पार पाडाव्यात आणि त्यानुसार नियोजन केलं आहे. आणि पाचही केंद्रांमध्ये CCTV कॅमेरे बसवलेले आहेत. प्रत्येक वर्गाचा CCTV कॅमेरे सुरळीत चालू आहे.